वन टू वन चर्चा करा म्हणणारा आमचा पिल्ल झाल्याबरोबर मांजर मोदी खोटे खोटारडा. शाळेला त्या शेतकऱ्याला पकडलं ना, तू तर सांगत होता माझं नाव घेत आहे, आणि सिलेंडरवर बसलेली बाई फुगली आणि सिलेंडरचा भाव मात्र कुठच्या कुठे गेला. 5 जीवनावश्यक वस्तू स्थिर होत्या. आज आपल्या रेशन कार्डमध्ये आपल्याला प्लास्टिकचे तांदूळ मिळतात की नाही महिलांनी सांगा. प्लास्टिकचे तांदूळ म्हणजे आमच्या जीवावर उठलात, आमच्या तरुण लहान मुलांच्या जीवावर उठलात. आणि प्रत्येक वेळेला नाव पण संजोग वाघेरे पाटील, त्यांची निशाणी काय आहे? त्यांची निशाणी काय आहे? आपल्या प्रत्येकाची जबाबदारी काय आहे? प्रत्येकाने ठरवलं की मी 100 लोकांना मशाल निशाणी दाखवणार आणि 100 ते 125 150 लोकांना मताच्या पेटीपर्यंत मी नेणार आहे की नाही जबाबदारी? मगाशी कोणीतरी उल्लेख केला, सगळ्या यंत्रणा, त्या यंत्रणा वापरून कसं नामहरण केलं गेलं, त्यातलं तुमच्या जिल्ह्यातलं एक उदाहरण महिला म्हणून आणि मुंबईतलं एक उदाहरण मी म्हणून. पाहिलं ना बातम्या? बातम्या सगळ्याच खऱ्या असतात असं नाही, कारण त्यांना जे दिलं जातं बातमीवाल्यांना त्यांच्या वरिष्ठ देतात. संकटांमध्ये वाढ, माझं म्हणणं होतं काही नाही, संकटात काही नाही वाढ, कारण आम्ही कोणाचे शिवसैनिक आहोत? बाळासाहेबांचे. आज जिद्दीने जो लढतायत, जे माझे पक्षप्रमुख आहेत, खरं म्हणजे हा हे व्यासपीठ आहे ना, हे पंचामृत व्यासपीठ आहे. पंचामृत व्यासपीठ, ह्या पंचामृत हे देवावर वाहिलं जातं, हे पंचामृत आमचं संसदेत जाणार आहे आणि म्हणून त्या पंचामृतचा आपण अपमान व्हायला देणार नाही, कारण सर्व पक्षीय मजबूतीने उभे आहेत. आणि म्हणून सांगते, अजिबात वेळ दौडू नका. अगदी 13ला आपलं मतदान आहे, तारीख पण किती विशिष्ट आहे बघा, इकडे वाजले 12 आणि आम्ही 13ला करणार 3-13, कारण आपली निशाणी आहे.
आपली निशाणी 3 नंबरवर आहे. इकडे वाजले 12, आमची निशाणी 13, 3 वाजवणार 3 13 करणार की नाही? उद्धवजी, बाळासाहेब ठाकरे आणि इतर सगळे, म्हणजे मी तर म्हणेन आज राहुल गांधींची मी एक मुलाखत पाहिली, त्यांना विचारलं राहुल गांधींना, पंतप्रधान देशाचे मुख्य विषय काहीच नाही, काय म्हणाले? टेम्पो भरून भरून पैसे नेले. अरे कुठला अनुभव हा? अनुभव कुठला? टेम्पो भरून भरून पैसे मिळतात हा अनुभव तुम्हीच सांगताय का? मग राहुल गांधींनी सांगितलं की जर टेम्पो भरून भरून नेले तर आम्ही तर 10 वर्ष सत्तेत नाही, मग ते टेम्पो गेले कोणाकडे? आणि ह्याची चौकशी मग ज्या काही यंत्रणा आहेत त्या करणार आहेत की नाही? अदानी अडाणीची, अंबानीची, अदानी त्यांना पण धड म्हटलं नाही, अडाणी म्हटलं. म्हणजे तुम्ही विचार करा, आपण नेतृत्व विश्वासाने दिलं. 14ला जुमला झाला, 19ला सांगितला गेला तो जुमला होता. 15 लाख तर कोणाच्याही खात्यात आले नाही, साधे 15 पैसे आले नाहीत. परंतु आता पैसे काढायला गेल्यानंतर जे कट होत आहेत ते पैसे कुठे जात आहेत? म्हणजे आम्हाला द्यायचं नाही की ही जी सवय मला आठवत आहे, सुवर्णाताई उभ्या होत्या आणि मला रेखाताई ठाकरे यांनी सांगितलं आपली मजबूत महिला उभी आहे. त्यावेळेला मी विचारलं होतं, आज ते सगळे आमच्या बरोबर जरी असले तीलच, पण ही देशाची निवडणूक आहे आणि ह्या देशाच्या निवडणुकाला जेव्हा इतक्या कमी अवधीत इतकी गर्दी जमते तर ही निवडणूक 4 जूनला विजयामध्ये रूपांतर केल्याशिवाय ही गप्प बसणार नाही. हा जो चौक भर चौकात घेतलेला प्रत्येक ज्या सभा झाल्या त्या आपल्याला लाभदायी ठरलेल्या सभा आहेत. आणि त्यासाठी मला वाटतं माझ्या आधी जे सगळे वंदनीय बोलले त्यामध्ये ही लढाई जे संपूर्ण महाराष्ट्र देशात एक लोकमान्य म्हणून ज्यांना मान्यता आहे असे नेते, ती त्यांची लढाई.